मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या होऊ घातलेल्या वाढदिवसानिमित्ताने परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. नुकताच विराज देशमुख यांच्या पुढाकाराने वांगणी परिसरात काराव येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात आलंय. संपूर्ण मतदारसंघात केलेल्या विकास कामाच्या जोरावर कार्यसम्राट अशी ओळख असलेल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांचा 19 सप्टेंबर रोजी वाढदिवस असतो. दरवर्षी आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांचे समर्थक कार्यकर्ते विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून भाजप अंबरनाथ ग्रामीण अध्यक्ष विराज देशमुख यांनी परिसरात महाआरोग्य शिबिर राबवून नागरिकांना आरोग्यसेवा देण्यासाठी पुढाकार घेतलाय. विराज देशमुख यांच्या माध्यमातून काराव ग्रामपंचायत हद्दीत महाआरोग्य शिबिर घेऊन आदिवासी वाड्यापाड्यातील नागरिकांना आरोग्यसेवा दिली गेली आहे. BR Harne आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या सहकार्याने हे महाआरोग्य शिबिर राबवण्यात आलं. या आरोग्य शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी सभापती अनंता कडव, सुभाष रोणे, मदन कडव, स्वप्नील शेलवले, महेश बनोटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. दरम्यान आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महिनाभर पूर्ण अंबरनाथ तालुक्यातील ग्रामीण भागात असे शिबिर राबवणार असल्याचं यावेळी विराज देशमुख यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी काराव या ठिकाणी अंबरनाथ भाजप ग्रामीण अध्यक्ष यांच्या विद्यमाने जो आपण आयोजित कार्यक्रम केला आहे महाआरोग्य शिबिराचं, त्या संदर्भात जर सांगायचंच झालं तर निश्चितपणे कथोरे साहेबांच्या कार्याबाबतीत निश्चितपणे सांगता येईल. कारण एक कथोरे साहेबांनी एक त्यांचा असा एक पहिल्यापासूनचा एक विचार, 80% समाजकारण, 20% राजकारण. त्याच अनुषंगाने आमच्यासारखे जे काही कार्यकर्ते आहेत ते सुद्धा त्याच पावलावर त्यांच्या ठेवून काम करत आहेत. निश्चितपणे इथे समाजाला काहीतरी आपल्या राजकारणाचा उपयोग झाला पाहिजे अशा प्रकारचा एक त्यांचा विचार लहानपणापासून, म्हणजे जेव्हा सभापती असताना त्या दिवसापासून होता तो आज तागायत आहेत. आणि त्यातल्या त्यात काराव ग्रामपंचायतमध्ये त्यांनी जे काय सुरुवातीपासूनचं जे काही काम केलं आहे किंवा संपूर्ण तालुक्यातच काय आता संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचं काम एक वाखाणण्याजोगं आहे. आज आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो, म्हणजे या ज्या काय प्राथमिक ज्या काय मूलभूत गरजा आहेत त्या आज भागल्या गेल्यात नाही. आज आमच्याकडे सगळी सर्वत्र म्हणजे आरोग्याच्या सुविधा असतील, त्याच्यानंतर एक दळणवळणाची साधनं असतील, प्रत्येक ठिकाणी एक डांबरीकरणाचे रस्ते सोडून आज त्यांनी एक कॉन्क्रिटीकरण केलं आहे. म्हणजे संपूर्ण जवळजवळ आमची ग्रामपंचायत तर पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झालेली आहे. आणि अशाच प्रकारच्या नेहमीच त्यांनी म्हणजे सुविधा राबवत गेल्या, त्याच्यामुळे आज ते म्हणजे पूर्ण म्हणजे त्यांच्या मतदारसंघात काय इतर मतदारसंघातले लोकसुद्धा अगदी ठाणे जिल्ह्यातले लोक त्यांच्याकडे कामानिमित्त येत असतात. आता आम्ही हे समक्ष बघतो, साक्षीदार आहेत आम्ही.
त्यांच्या ज्या कामाचा जो काय उरक आहे आणि काम करण्याची जी हातोटी आहे ती फार वेगळ्या पद्धतीची आहे. त्यांनी एक 80% समाजकारण त्यांना एकंदरीत या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त काय आवश्यकता नव्हती, तरी देखील त्यांनी एक समाजकारण म्हणून इतर ठिकाणच्या म्हणजे मतदारसंघातले कामं खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहेत आणि आज अशाच प्रकारची ते कामं करत आहेत. तर आज आमच्यासारखे कार्यकर्तेसुद्धा त्यांनी घडवलेत. एक चांगल्या पद्धतीचं काम आज विराज देशमुख यांच्या माध्यमातून या तालुक्यात होतं आहे, चांगली गोष्ट आहे. त्याला सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची मी सर्वांना एक विनंती करतो आणि निश्चितपणे पुढील विराजच्या राजकारणाच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
माननीय आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. 2025 या वर्षी या वाढदिवसानिमित्त आपण अंबरनाथ तालुका ग्रामीण भारतीय जनता पार्टी यांच्या मार्फत पूर्ण अंबरनाथ तालुका ग्रामीणच्या विविध गावांमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करतोय. याची सुरुवात 5 ऑगस्ट 2025 लोणे या गावातून झाली असून आज हे दुसरं शिबिर कारो ग्रामपंचायतमध्ये होते. तर या माझ्या ग्रामीण मंडळामध्ये विविध असलेली जनता म्हणजे माझी आदिवासी जनता, यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा याच हेतूने आपण हे शिबिराचं आयोजन पूर्ण मंडळामध्ये केलेलं आहे. तर साधारणपणे याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जे नॉर्मल चेकअप असतं ते चेकअप प्लस कान नाक घसा, तसेच संधिवात, तसेच नेत्र तपासणी असे विविध प्रकारच्या तपासणी आपण याच्या माध्यमातून आपण करत आहोत. येण्यावर जसं मी तुम्हाला सांगितलं की अंबरनाथ ग्रामीण हे जे माझं मंडळ आहे त्याच्यामध्ये वांगणी ग्रामपंचायत, बोराटपाडा ग्रामपंचायत, कारो ग्रामपंचायत, अस्नोली ग्रामपंचायत, राठोळी ग्रामपंचायत, मुळगाव ग्रामपंचायत व आंबेशी व डोकेदापोली असे येणारे व कासगाव गण, जो कासगाव जिल्हा परिषद गण आहे त्याच्यामध्ये आपण कासगाव, दहिवली म्हणजे पूर्ण सगळ्याच ग्रामपंचायत आपण त्याच्यामध्ये कव्हर करतो.
Like, comment, share and subscribe.